खणा नारळाची ओटी, महावस्त्र, कुंकुमार्चन, ओटी, गजरे, फुलं, हिरवा चुडा ही सगळी सौभाग्याची चिन्ह आई तुळजाभवानीला फारच प्रिय आहे. नवरात्रीसारख्या शुभप्रसंगी आईची ओटी भरायची म्हणजे तिच्या मातृत्वाला मान देणं. खण, नारळ, हळद कुंकू, तांदूळ, महावस्त्र अशा वस्तू आईला अर्पण करून ओटी भरली की आई राजाची कृपा मिळते. यातून भक्त तिला फक्त वस्तू वाहत नाही, तर मनानं स्वतः तिच्या पायाशी समर्पित होतात. आईला ओटी भरली की ती प्रसन्न होते, भक्तावरती सौभाग्याचा वर्षाव करते. आणि हे फक्त संसारापुरतच नाही, या विधीतून भक्ताची आध्यात्मिक उन्नतीही होते. आईच्या इच्छाशक्तीनं भक्ताच्या आयुष्यात नवं बळ येतं आणि तिच्या कृपादृष्टीनं आयुष्य प्रकाशमान होतं.